या कवींचे मराठी कवितेच्या रसिकतेवर आणि समीक्षेवर त्यांच्या समोर मी विधान करतोय. महत्वाचं की बघा, आम्ही जेव्हा शाळेत आणि कॉलेजात होतो, चंद्र चांदण्या पुष्पन बिष्पन याच्यावर कविता ऐकल्या हो आम्ही, वाचल्या. चंद्र चांदण्या काय काय कशा कशा, आणि काय आता कवितेमध्ये शेळ्या बकऱ्या, म्हणजे जे आपलं वाटतंय ते सगळं आलेलं आहे. मनोहर बसवंते जेव्हा आपल्या बालपणातले खरे शब्द कवितेत येतात तेव्हाच आपली कविता खरी समोर येत असते. म्हणून तुमची कविता खरी आहे. तुमच्या प्रेम तुटल्याचं आम्हाला जरी दुःख असलं, कविता चांगली ही महत्वाची गोष्ट आहे. मनोहर बसवंते यांच्यानंतर थांबा हो, जरासं जरासं थांबा. मनोहर बसवंते यांच्यानंतर माझ्या बाजूला जे माझ्यापेक्षा तब्येतीनं आणि सूत्रसंचलनानं जाडजूड आहेत, म्हणजे ते महाराष्ट्रभर सूत्रसंचलन करतात. बघा, त्यांच्या कवी संमेलनाची संख्या इतकी मोठी आहे, बळेगाव पासून ते जळगाव पर्यंत किंवा कुठपर्यंत हे कवी संमेलनात फिरतात. त्यांच्या गाडीचं नाव संवादिनी आहे. त्यांच्याबद्दलचं एक विधान करतो आणि मग त्यांना कविता पाचारण करतो. कविता म्हणण्यासाठी विधान असं आहे की काही घरचे माणसं आपोआप कटाळून जातात, काही घरचे माणसं आपोआप कटाळून जातात की याला आपण घर संसारात घेऊ नये, हा माणूस फक्त एकाच कामाचा आहे. आणि ती राजेसाहेबांच्या बाबतीत घडलेलं आहे. त्यांनी घरच्यांनी पूर्ण परवानगी दिलेली आहे, बापा तू दळण आणू नको, तू किराणा आणू नको, तू काही नको, तू फक्त महाराष्ट्रातल्या सगळ्या रसिकांना हसव आणि चांगली कविता ऐकव. राजेसाहेब कदम.
बरं झालं.